नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि हे दोघं पहा मस्त बसले आहे, ते कुत्रं बी तिथंच आहे. तर मित्रांनो, आपलं शेण टाकायचंच आहे, कारण की आज मी लय झोपलो यार, म्हणजे बहुत बेकार वाटून राहिलं होतं मला. तर कारण की काल यार पाण्यानं ओलं झालं होतं, त्या कारणानं. तर हो, तर शेण टाकायचं आहे, तर पहिले शेण टाकतो. तर ठीक आहे, मग पहिले शेण टाकतो यार. तर मित्रांनो, फायनली आता आंघोळगी झाली मस्तपैकी, शेणगी टाकलं बा. तर आता जातो काटोले मामाच्या घरी. तर मित्रांनो, फायनली आलो बा आता मामाची. तर इथं सुरू आहे डेकोरेशन, गणपती बसवत आहे ते. तर हे पाहू शकता, इथं दोघेही भाऊ लागले आहे मस्त कामोकामी. तर मित्रांनो, आता चाललो बा गणपती आणायला मस्तपैकी. तर मामाची तयारी झाली मस्तपैकी, मामी पण येत आहे. तर चाललो बा आता ॲटो आला. तर ह्या ॲटोमध्ये चाललो आम्ही. तर आता जातो मस्तपैकी गणपती आणायला. तर चलो फिर. तर मित्रांनो, फायनली आलो बा आता गणपती बाप्पाले नाही आले. तर इथं पाहताय मामा मामी. तर मित्रांनो, हा गणपती बाप्पा घेतला आम्ही ना.
गणपती बाप्पा
मोरया. तर मित्रांनो, फायनली आता आपले बाप्पा आलेले आहे आपल्या घरी. तर पाहू शकता.
दरवर्षी मोठा संगमनेर. हो.
हा लावला ना.
तर मित्रांनो, आता आपले गणपती बाप्पा बसलेले आहे. तर फायनली तर पाहू शकता, हे माझे मामा आणि हे आपले गणपती बाप्पा बसलेले आहे. तर आरती वगैरे की सगळं झालेलं आहे. तर मग मामाचे पोरं म्हणे, चाल दादा म्हणे, आमच्या मित्राच्या मंडळचा गणपती बसत आहे म्हणे, तर जाऊ म्हणे आपण डान्स वान्स करू म्हणे. तर मग आलो बा मस्तपैकी एन्जॉय करायला. तर मस्तपैकी एन्जॉय केला, दर्शन गी घेतले गणपती बाप्पाचे, बम डान्स गी केला, मग आलो बा घरी. तर मग भेटू मग समोरच्या ब्लॉगमध्ये.